कामाचे देयक थकल्याने सांगली येथे युवा कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर नांदेडमध्ये थकीत बिलाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. नांदेडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागात नऊ हजार कोटी रुपये थकीत असल्याचे समोर आलं आहे. काम करूनही पैसे मिळत नसल्याने कंत्राटदारांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यानंतर आता कंत्राटदारावर आत्महत्येची वेळ आली आहे. तेव्हा शासनाने तात्काळ थकीत देयके देण्याची मागणी कंत्राटदारांनी केली आहे. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
हा सर.
सांगली जिल्ह्यातील हर्षल पाटील या कॉन्ट्रॅक्टरचा आत्महत्या झाली, त्या बाबतीत आम्ही आज नांदेड जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनकडून, बिल्डर असोसिएशनकडून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्र शासन जे कॉन्ट्रॅक्टरचे जे थकीत बिलं आहेत ते त्वरित देण्यात यावेत अशी मी आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती केलेली आहे. तर या बाबतीमध्ये आम्ही त्याच्यात
एक वर्षापासून हा
एक वर्षापासून आम नऊ नऊ हजार कोटी नांदेड जिल्ह्याचे नऊ हजार कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाचे थकलेले आहेत.
सार्वजनिक
नांदेड जिल्ह्याचे बाराशे कोटी जलजीवनचे थकलेले आहेत.
बाराशे कोटी जलजीवन
या थकीत रकमेची त्वरित शासनानं दखल घ्यावी आणि द्यावी, नसता अनेक हर्षल पाटील तयार होतील व शेतकऱ्याच्या नंतर कॉन्ट्रॅक्टरचं आत्महत्येमध्ये नंबर लागेल अशी आशा वाटते. त्याच्यासाठी शासनाने काहीतरी पर्यायी व्यवस्था करावी, पण कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देण्यात यावेत अशी आम्ही विनंती करीत आहोत आणि तसं आम्ही निवेदनही सादर केलेलं आहे.
बिल, पेंडिंग बिल, उसके पैसे के लिए हमने एक साल पहले से भी आंदोलन किए थे और शासन को ये अवगत कराया था कि परिस्थिति खूब गंभीर होने वाली है और आप अगर पैसे अगर शासन किए हुए काम के कॉन्ट्रैक्टर के नहीं दिए तो बहुत परिस्थिति ख़राब होंगी और ऐसी प्रकरण होंगे. ये आगाह करने के बाद भी शासन ने कोई सीरियसली इस मैटर को नहीं लिया. और एक हर्षल पाटिल सांगली का एक यंग अभियंता कॉन्ट्रैक्टर, उसने आत्महत्या मजबूरी में बिल नहीं मिलने की वजह से आत्महत्या की. और ऐसे कई लोग महाराष्ट्र के तीन हज़ार करोड़ तीन हज़ार कॉन्ट्रैक्टर परेशान हैं पिछले एक साल से और शासन को गंभीरता से ये इस बात को नहीं ले रही है.
पिछले आठ सालों से तो आपका यही मा, मांग रहती है कि अम, पैसे मिलना चाहिए.
क्या
हर साल ऐसा क्यों होता है यार?
नहीं, हर साल ऐसा ये इसलिए होता है कि शासन नए नए काम मंजूर करती है और पुराने कामों को पेंडिंग को बजट प्रोविज़न नहीं देती.
क्या?
हमारी पिछले दो साल से यही मांगनी है कि आपके पास पैसे नहीं है तो आप नए काम मंजूर मत कीजिए. नए कामों को मंजूरी नहीं देंगे तो पुराने काम के पेंडिंग होंगे ना. आपके पास तरतूद दो हज़ार कोटी की रहती है, आप बीस हज़ार कोटी के काम मंजूर करते हैं तो पिछले अगले चार पाँच साल में भी परिस्थिति ऐसी है कि पिछले कामों के पैसे नहीं मिलेंगे.
परिस्थिति खूब गंभीर है, शासन ने इसको बहुत गंभीरता से लेना चाहिए. कल के निवेदन में गुलाबराव पाटिल और अजीत दादा पवार, अजीत दादा फाइनेंस मिनिस्टर ने जो बोले वो हम उसका निषेध करते हैं कि उन्होंने बोले कि एक भी कॉन्ट्रैक्टर के बिल नहीं है, एक भी कॉन्ट्रैक्टर के बिल नहीं है तो फिर वो नब्बे हज़ार कोटी किसके देने हैं, ये बात होती है. और शासन दिशा भूल कर रही है कि कॉन्ट्रैक्टर के पेंडिंग बिल नहीं है. पेंडिंग बिल आपके पास सच्चाई आपके सामने रखनी चाहिए. अगर पेंडिंग बिल नहीं है तो शासन कॉन्ट्रैक्टर आत्महत्या क्यों करे, परेशान क्यों है? हमारी शासन से यही मांगनी है कि आप नए कामों को मंजूरी मत दो और जब तक पुराने कामों के बिल आप पूरे पेंडिंग पूरे बिल निकलते नए काम मंजूर मत करो और जल्द से जल्द एक दो महीने के अंदर हमारे सब, सब बिलों की अदायगी करो. ये
हर्षद पाटील यांनी आत्महत्या केली.
Builders Association of India Nanded सेंटरचा मी सदस्य असून माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे व आता मी बिल्डर्स असोसिएशनचा राष्ट्रीय विश्वस्त म्हणून का काम करतो. तर आता जे हर्षल पाटलाची आत्महत्या झाली ती अत्यंत गंभीर बाब असून त्यामुळे सर्व कंत्राटदारामध्ये एक दहशत निर्माण झालेली आहे आणि सर्वांना असं वाटतं की बा देयके आपल्याला मिळतील का नाही मिळत. त्यामुळे अशा अनेक किती आत्महत्या होण्याचे आता पुढे चान्सेससुद्धा आहेत. तर ह्याचा सरकारने गांभीर्याने विचार करावा व कथी थकीत देयता देयकांना लवकरात लवकर अदा करण्यासाठी कार्यवाही करावी. जवळपास नांदेड मंडळांतर्गत नऊ हजार कोटी सार्वजनिक बांधकाम एका खात्याकडेच आहेत. मागच्या तीन महिन्यापूर्वी स महाराष्ट्राच्या पातळीवर सर्व कार्यालयातले मिळून नव्वद हजार कोटी देयके प्रलंबित होती. मागच्या तीन महिन्यामध्ये अजून दहा पंधरा हजार कोटी देयके वाढलेली नक्कीच असणार आहेत. म्हणजे आज मितीला एक लाख कोटीच्या वर देयके पेंडिंग आहेत. बँकांचे कर्ज घेऊन, बाजारातून कर्ज घेऊन लोकांनी कामं केलेली आहेत. ते द्यायसाठी बँकही तगादा लावत आहे, सावकार लोकही तगादा करत आहेत. अशा वेळेस अशा परिस्थितीत कंत्राटदार हा खूप त्रस्त झाला असून त्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही अशी एक भावना त्याच्यात निर्माण होत आहे. ही भावना निर्माण होण्यापूर्वीच सरकारने जर काही पावले उचलली तर हे आत्महत्या प्रकरण इथेच थांबेल. आज आम्ही हर्षल पाटलाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली असून तसा ठराव करून आज माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे आपण निवेदन दिलेलं आहे.